अहो, यांना या नालायकांना काही ज्ञान देणंच नाही. 2 दिवस करते वातावरण करून का तिसऱ्या दिवशी परत गार. काही ज्ञान त्यांना यांना वाटत पब्लिक गार झालं का सगळं गार झालं.
की नेते फक्त येतात तोंड पुसायला.
100 पिंजरे लावू. कुठे गेले
आज फक्त
100 पिंजर लावू
100 पिंजरे?
कोणता पुढारी आहे ना,
काय
कुठे
100 पिंजरे
पुढारी
गेले 100
मागवलेत, गेले कुठे?
फक्त येऊ द्या, मीडियावाले आहेच पुढाऱ्याचं काय करतो ना,
2 दिवसात 100 पिंजरे. खाडे साहेबांना होता, 2
अरे
फक्त मीडियाने बघत राहा.
दिवसात 100 पिंजरे टाकतो.
4 दिवस मला 100
दिलीप पाटील येऊ द्या,
कोणताही पुढारी येऊ द्या,
पिंजरे लावू. काय केलं 100 पिंजऱ्याचं?
दिलीप पाटील येऊ द्या, नाही तर शिवाजी आढळराव पाटील येऊ द्या, नाही तर निकम कोणी येऊ द्या.
कोणी येऊ द्या.
त्यांना फक्त तुम्ही सांगा हे मुक्त कधी करणार आमचं गाव, फक्त एवढं द्या आम्हाला, बाकी काहीच नाही. तोपर्यंत आम्ही बिबटे मारणार, बिबटे आम्ही मारणार.
पुढाऱ्यांनी ना, पुढाऱ्यांना आज एकच चान्स आहे, त्यांनी फक्त बिबटे मारायची परमिशन इथं घेऊन यायचं, तवाच यायचं इथं, आमच्या
आपल्याला
नाही नाही, त्यांचा बिबटे आपली माणसं, त्यांचा बिबटे आपली माणसं परमिशन घेऊन उचलत नाही तो.
यायचं नाही.
उचलीत नाही. त्याच्यामुळे आपण पण त्यांना मारताना विचार बस, त्यांना मारताना आपण परमिशन मागत नाही.
त्याच्यामुळे आपण त्याला मारायला सुद्धा परमिशन मागायची गरज नाही. परमिशन त्यांच्या मागायची गरजच नाही आपल्याला.
बिबट्या सांगणार आहे का मी मारले तेव्हा? नाही सांगणार.
पोर मारता तरी परमिशन घेतली का आपली?
आपलं पोर मारते विचारलंय का तेव्हा?
हा, तेच ना मग.
घेतली का परमिशन त्यांनी आपली?
हा, पैसे देता कायला
आपण
हा,
पैसे देता?
कशासाठी परमिशन घ्यायची बरं?
त्यांनी काय परमिशन घेतलेली का?
हा, पोर मारतात ते म्हणलं का तुमचं पोर मी मारणार आहे?
नसबंदी आणि नसबंदी करायची, नसबंदी काय करायची? अहो, जो वाघ आणि पोरगी खाल्ली त्याच वाघाने म्हातारी खाल्ली, त्याच वाघाने पोरग खाल्लं, आणि दुसरं सहा वाघ दाखवते आम्हाला बारखाली बारखाली पिल्ल.
काय नका नसबंदी. मग आज पोरगा खाल्ले आमचं इथं काय यांचं ज्ञान नाही इथं.
तो ऑलरेडी वाघ तो धरलेलाच नाही यांनी.